बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघात यंदा उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच दिसून येते. एकीकडे तीन टर्म खासदारकी भोगलेल्या प्रतापराव जाधव यांच्या विरोधात मतदारसंघातील अँटी इन्कम्बन्सी सध्या टोकाला पोहोचली आहे. त्यामुळे काहीही करून यंदा भाजप हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र लोकसभेसाठी लायक ठरू शकेल अशा उमेदवारांची संख्या भाजपकडे अगदीच बोटावर मोजण्याइतकी आहे. त्यातीलच एक दोन उमेदवार हे दुसऱ्या पक्षातून आल्यामुळे आता मोदींच्या विकासाच्या चेहऱ्याला साजेसा असा चेहरा द्यावा अशी मागणी होत आहे. या स्थितीमध्ये भाजपासाठी बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक उर्फ भाईजी हे हुकमाचा एक्का ठरू शकतात. भाजप शिवसेनेची युती जेव्हा अभेद्य होती त्यावेळी बुलढाणा जिल्ह्यात सातत्यानं याच पक्षांचं वर्चस्व राहिलंय. खास करून लोकसभेसाठी हे समीकरण खूपच मजबूत होतं. आधी दोन तीन टर्म शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आणि त्यानंतर सलग तीन टर्म प्रतापराव जाधव यांनी खासदारकीचा काळ उपभोगलाय. परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर झालेला महाविकास आघाडीचा एकमेव द्वितीय प्रयोग हा प्रयोग असा काही पुढे गेला की त्यातून भाजप शिवसेनेचा थेट काडीमोडच झाला. त्यानंतर शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फाटाफूट आणि विद्यमान महायुतीचा झालेला जन्म या सर्व घडामोडी मतदारांसाठी फारच अनाकलनीय ठरल्या. शिवसेनेच्या फुटीनंतर प्रतापराव जाधव यांनी शिंदे यांच्या गटात उडी घेतली. कमीत कमी आपली लोकसभेची जागा शाबूत राहील या उद्देशानं प्रतापरावांचा हा आगळावेगळा प्रवास झाला असेल. मात्र गेल्या काही दिवसांपासून ज्या काही बातम्या समोर येत आहेत त्या पाहून कदाचित प्रतापरावांच्याही पोटात गोळा आला असण्याची शक्यता आहे. एकीकडे तीन टर्म खासदारकी घेऊनही प्रतापराव जाधव यांच्या नावावर विकासाचे खास प्रताप दिसून येत नाही, त्यामुळे जनता त्यांच्यापासून फार खुश दिसून येत नाही. दुसरीकडे शिवसेना फुटल्यापासूनच भाजपला बुलढाणा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेण्याची स्वप्ने पडतायत. त्यासाठी जिल्ह्यातील भाजप नेते चांगले जोर लावतायत. तसेच भाजपाच्या अंतर्गत सर्वेत प्रतापराव जाधव यांना नापसंती मिळाल्याचं बोललं जात आहे. बुलढाण्याचा पुढील खासदार हा भाजपचा असेल. बावनकुळ्यांच्या या वक्तव्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून भाजपाचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची जिल्ह्यात अनेक वेळा येऊन आढावा बैठकही झाली.
जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्याच पक्षाचा एखादा उमेदवार दिला जाईल या दृष्टीनं चातकासारखी वाट पाहत आहेत. या सर्व चर्चांना तेव्हा आणखी उधाण आलं जेव्हा काही दिवसांपूर्वी जिल्हा भाजपाच्या सर्व ग्रुपवर एक मेसेज फिरतो आहे, जो मेसेज हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की जिल्हा भाजपामध्ये प्रतापरावांविषयी प्रचंड नाराजी असून आता भाजपचाच उमेदवार या ठिकाणी दिला जाणं आवश्यक आहे. या चर्चेसोबतच या ठिकाणी आणखीन एक चर्चा सुरू आहे की जर मग भाजपाचा उमेदवार असेल तर तो कोण असेल आणि किती प्रबळ असेल, किंबहुना तो महाविकास आघाडीच्या उमेदवाराला किती टक्कर देऊ शकेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अबकी बार चारसो पार हे स्वप्न पूर्ण करायचं असेल, तसेच जिल्ह्याच्या विकासात मोलाची भर घालायची असेल तर त्यासाठी एकच लायक नाव चर्चिलं जात आहे, ते म्हणजे राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांचं. चांडक यांच्या कार्याविषयी जिल्ह्यातील नागरिकांना फार काही वेगळं सांगण्याची गरज नाही. बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून त्यांनी जिल्हाभरात मोठं काम केलंय. शिवाय त्यांनी आमदारकी खासदारकी नसतानाही जिल्ह्याच्या विकासात मोठी भर घातली आहे. त्यांनी आज हजारो लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगारही उपलब्ध करून दिलाय. राधेश्याम चांडक यांच्या पत्नी पुष्पाताई चांडक बुलढाण्याच्या नगराध्यक्ष असताना त्यांनी शहरात अनेक विकास कामे केली होती. त्यांच्या विकासाची दृष्टी, कामाची धडाडी आजही कायम आहे. या स्थितीमध्ये भाईजी हे भाजपासाठी हुकमाचा एक्का ठरू शकतात. राजकीयदृष्ट्या राधेश्याम चांडक हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत असले तरी त्यांची विचारधारा ही भाजपाशी जास्त जवळीक साधणारी आहे, हे लपून राहिलेलं नाही. ते संघ आणि भाजपाच्या व्यासपीठांवर अनेकदा दिसलेले आहेत. त्यांना ओळखणारा प्रत्येक व्यक्तीही हेच सांगेल की त्यांची विचारधारा एकीकडे हिंदुत्ववादी तर दुसरीकडे विकासवादीही आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाची ही ओळख खुबी आहे. असा विचार केला तर त्यांचे विचार आणि त्यांचे व्यक्तिमत्व हे बऱ्याच प्रमाणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जुळणार आहेत. नाही म्हणायला जिल्हा भाजपामध्ये काही ना काही गटबाजीही आहेच. त्यामुळे भाजप पक्ष संघटनेतून जर एखादं नाव समोर आलं तर त्याला पक्षातील दुसऱ्या गटाचा विरोध होऊ शकतो. मात्र राधेश्याम चांडक हे असं नाव आहे जे संपूर्ण भाजपाला चालू शकतं. एवढंच नाही तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडूनही त्यांना अजिबात विरोध होण्याची शक्यता नाही. पर्यायानं या ठिकाणी भाजपाचे उमेदवार चांडक असले तर त्यांच्या विजयाची शक्यता त्याहून अधिक आहे. अशा स्थितीमध्ये चांडक यांना बुलढाणा लोकसभेचं तिकीट मिळालं तर जिल्ह्याला एक नवा विकासाचा चेहरा प्राप्त होऊ शकतो, यात काही शंका नाही. भाईजींची जिल्ह्याच्या विकासाविषयी एकच ख्याती, विकासाचा महामेरू. City news Buldhana.